नमस्कार, मी क्रांती, तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. आज pavbhajiचा बेत आहे आणि कांद्याने मला रडवलंय. लाईट गेली होती त्यामुळं मी ते शिजत टाकलेलं काय काय दाखवू शकले नाही. तर मी शिजून झालं बटाटा, कोबी म्हणजेच फ्लावर आणि एक शिमला मिरची शिजायला ठेवली, कुकरला लावली, तर ती शिजून झालं की दाखवते. तर आता कांदा कट करून घेतला आहे, तो नंतर लागतो आणि कोथिंबीर कट करते. तर कांद्याने रडवलं आहे पूर्ण. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी तुम्हाला विनंती करते की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा कसा वाटते ते. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे जेव्हा पण मी माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला आपण वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. तर आज आहे pavbhaji. pavbhajiचं सगळं साहित्य मी घेऊन आले, दाखवते काय काय आणले ते. आत्ताच बाहेर गेले होते आणि लाईट गेल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम झाला, तर दाखवते मी आता काय काय घेऊन आले ते. तर कांदा कट करून घेतला मी बारीक एकदम, ह्याच्यासाठी परत फोडणीला लागतो pavbhajiच्या. इथं कोथिंबीर कट करून घेणार आहे एकदम बारीक. आणि हा वाटाणा आणलाय, हा ते फ्रीझरमध्ये ठेवतात, तर स्वीट मार्टमध्ये वगैरे मिळून जातो. आता सीझन नाही वाटाण्याचा, त्यामुळं असा रेडीमेड वाटाणा घेऊन यायचा आणि तो सुद्धा नंतर उकडून घ्यायचा. आत्ताच टाकला तर तो पूर्ण गाळ होऊन जातो, त्यामुळं तो बाजूलाच ठेवायचा. आणि हा पूर्ण कोब फ्लावरचा मी गड्डा घेऊन आलेले, तर त्यातला अर्धा घातला आहे उकड शिजायला. हे कोथिंबीर घेऊन आले ते गावरान कोथिंबीर. आणि इथं आणलेत पाव. पसारा झालाय आता, तयारी केली आहे त्यामुळं मी लादी पाव घेऊन आले. आणि अजून बटर घेऊन आले त्याच्यासाठी, pavbhajiला सगळ्यात महत्त्वाचं बटर आणि pavbhaji मसाला. घेतलेला बटाटा काढून घेतला बाजूला, त्यात ह्याचे साल काढते मागची आणि उकडलाय चांगला. आता याच्यामध्ये आहे शिमला मिरची आणि फ्लावर. आता त्यामध्ये हा वाटाणा घालते आणि एक शिट्टी करून घेते.
आता ह्याची एक शिट्टी करून घ्यायची. दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या तर एकदम छान असा बटाटा शिजलेला आहे. आता बटाटा बाजूला काढून घेतला, त्याच्यावरची साल काढून घेतली आणि आता मॅश करते. माझ्याकडे मॅशर नाही आहे, कारण म्हणलं आपण कधीतरी वर्षातून एक दोनदा पा pavbhaji बनवतो, मग त्याच्यासाठी मी टाळलं घ्यायचं. पण आता जेव्हा जाईल बाहेर डीमार्टला वगैरे तेव्हा घेऊन यावं लागेल. डाळ वगैरे पण मॅश करायला लागतं अधूनमधून. तर मग मॅश केला आहे छान असा आणि छान शिजल्यामुळं छान मॅश झाला आहे. तर बटाटा चांगला शिजायलाच पाहिजे, pavbhaji मिळून येते, नाहीतर असं तसेच बटाट्याचे काप लागतात आपल्याला. त्यामुळे एकदम छान शिजवून घ्यायचा आणि तोपर्यंत शिजते वाटाणा आणि कोबी सॉरी फ्लावर आणि शिमला मिरची, तर ते शिजते तो त्याची एकच शिट्टी काढून घ्यायची आणि त्याची शिट्टीची वाफ जाईपर्यंत फोडणी देऊन घेते. तर अगोदर बटर घातले, तेल बटर दोन्ही पण घालणार आहे. तर बटर घालते, एक दोन आणले होते बटर, तर त्यातलं एक घातले आता, त्यामध्ये अजून थोडं तेल घालते म्हणजे छान कलर पण येतो आणि तरी पण येते. तर वेदला पण खायचं आहे, त्यामुळं एक मापातच तिखट घालायचे आणि जास्त तिखट झाली तर वेद खाणार नाही, त्यामुळं थोडंसं तिखट घालणार आहे. आणि तेल आणि बटर घालून झाले, गरम झाल्यामुळं आता त्यामध्ये मी लसूण आलं पेस्ट घातली. लसूण आलं पेस्ट रेडीमेडच आहे, तीच वापरली. आणि आता कांदा छान असा परतून घ्यायचा, कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा. तो शिजवून वगैरे घ्यायची गरज लागत नाही, त्यामुळं बारीक चिरायचा आणि एक गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा छान असा. तर तोपर्यंत अहोंनी ते सगळं शिजलेलं काढून घेतलं साहित्य, कारण पाणी होतं त्यामध्ये थोडंसं, मग पाण्यामुळं ते मॅश झालं नसतं व्यवस्थित, त्यामुळं मी बटाटा मॅश केला होता त्याच्यामध्येच ते काढायला लावलं आणि मॅश करायला सांगितलं. अशी अधूनमधून मला त्यांची खूप मदत होत असते. ते सुद्धा एकदम छान शिजलं होतं, सगळंच मटेरियल एकदम भारी शिजलं, त्यामुळं पटकन मॅश झालं. आणि आता तुम्ही पुढे बघालच pavbhaji छान मिळून येते चांगलं शिजल्यामुळं. मी जेव्हा प फर्स्ट टाईम pavbhaji बनवत होते तेव्हा माझ्याकडून व्यवस्थित शिजलं नव्हतं, तर तसंच ते बटाट्याचे वगैरे काप लागत होते, त्यामुळं नेक्स्ट टाईमपासून मी लक्षात ठेवलं आणि छान शिजवून घेतलं. आणि आता टोमॅटो, एक मोठा टोमॅटो पण कट करून घेतला होता, तो पण आता कांद्यामध्ये घातला आहे. दोन्ही छान परतून घ्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला मसाला आणि लाल तिखटसुद्धा घालायचं आहे. तेलामध्ये घातल्यामुळं थोडासा ठसका उठतो, पण कलर येतो छान, त्यामुळं आपण तेलामध्येच घालायचे कांदा टोमॅटोमध्येच. आणि थोडंसं वर लागेल तसं पाणी घालत राहिलं तर त्याला छान तेल सुटतंय आणि कलर येतो छान.
pavbhaji बनवायला अतिशय सोपी आहे, काहीच वेळ लागत नाही. वीस ते पंचवीस मिनिटामध्ये तुम्ही हॉटेलसारखी pavbhaji बनवू शकता. जर तुम्हाला फ पहिल्या वेळेस वेळ लागेल, एखाद्या वेळे माहिती नसते त्यामुळे, पण दुसऱ्या वेळेस तुम्ही फक्त वीस मिनिटामध्ये रेडी करू शकता pavbhaji. अजिबात वेळ लागत नाही आणि पोट घरी बनवल्यामुळं पोटभर पण खायला होते आणि टेस्ट पण छान आपल्याला केल्याचा आनंदसुद्धा मिळतो. विशेष म्हणजे आता आज पण हे म्हणत होते की आपण बाहेरून घेऊन येऊया, दोघांसाठी कशाला करत बसतेस, पण मी म्हणलं नाही, मी घरीच बनवते. आणि म्हणलं बरेच दिवस झालं मी सुद्धा बनवून, त्यामुळं मग मी घरीच बनवायला घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की यांना pavbhaji खूप म्हणजे खूप जास्त आवडली. तर त्यांचा रिव्ह्यू घ्यायचा होता मला, पण तो राहून गेला. त्यांना पण भूक लागलेली, त्यामुळं त्यांनी आणि छान पण झालेली, त्यामुळं त्यांनी आवडीने खाऊन घेतली <laughs> आणि तो राहून गेला. तर सगळं मॅश केलेलं साहित्य घातलं, त्यामध्ये मीठ घातलं, लाल तिखट, मसाला आणि मीठ चवीपुरतं घालायचं लगेच. आणि तुम्हाला जर अजून पातळ वगैरे करायचे असेल तर थोडं आपण जे शिजवून घेतलेलं पाणी असतं ते घालायचं, कारण त्यामध्ये पूर्ण टेस्ट उतरलेली असते, त्यामध्ये शिजलेलं असतं त्यामुळं. तर मला जास्त पातळ करायची नाही, त्यामुळं मी अशीच ठेवणार आहे. आता छान अशी शिजलेलंच आहे ते, पण आता त्यावरती कोथिंबीर घालते आणि तयार झाली आपली pavbhaji. बघू शकताय तुम्ही किती कमी वेळामध्ये pavbhaji तयार होते. एकदा बटाटा वगैरे उकडून घेतला तर नंतर तर फक्त पाच मिनिटाचं काम आहे, फोडणी द्यायचं फक्त. त्यामुळं तुम्ही घरी ट्राय करू शकता, एकदम सोपी आणि छान टेस्टी pavbhaji घरीच बनवा, आनंद घ्या, घरच्यांना पण छान वाटेल आणि आपल्यालासुद्धा बनवल्याचा खूप सगळ्यात जास्त तोच महत्त्वाचा आनंद असतो. आपण घरी बनवून सगळ्यांना आवडलं तर त्यासारखं सुख नाही दुसरं. तर तसंच झालं आहे आज माझ्या बाबतीतसुद्धा, यांना खूप जास्त आवडली. आता pavbhaji बनवून झाली आहे, त्यामुळे पलीकडे ठेवली. आता त्या तवा टाकला आहे, तर तव्यावरती पाव भाजून घेते छान असं. तुम्ही पाव भाजायला बटर किंवा तेल काही पण वापरू शकता. सुरुवातीला मी तेल टाकलं नव्हतं तर खाली चिटकायचा प्रयत्न करत होते पाव, त्यामुळं मग वरतून तेल सोडलं थोडंसं आणि छान असे पाव भाजून घेतले. पाव भाजून घेतल्यामुळं आपल्याला जेव्हा आपण बाहेर गाड्यावरती किंवा हॉटेलमध्ये pavbhaji खातो तसा फील येतो, गरम पाव आणि भाजी पण गरम असते, त्यामुळं त्यामुळं आपण थोडेसे अजून कष्ट वाढतील पण भाजूनच खायचे पाव, ते आपल्याला बाहेरचा फील देतो, हॉटेलसारखा फील येतो. त्यामुळं मग सगळे पाव भाजून घेतले. अगोदर अहोंना आणि वेदला खायला दिले, त्यांनी गरम गरम खाऊन घेतलं. त्यानंतर मग मी माझ्यासाठी पाव भाजले आणि खाल्ले. तर असा होता आमचा आजचा pavbhajiचा बेत, खूप छान असा सक्सेस झाला. <laughs> पाव दोन्ही बाजूनी भाजून घेतले छान. आणि आम्ही जेव्हा बेकरीमध्ये आणायला गेलो होतो तेव्हा ते गरम एकदम तयार झालेले ताजे पाव देत होता, पण आम्ही म्हटलं आम्हाला सकाळी वगैरे बनवलेले द्या, एवढे गरम पण दिले तर ते भाजत नाहीत व्यवस्थित. आणि एकदा आम्ही वडापाव बनवताना तसेच घेऊन आलेलो तर त्यांना खूप तेल धरलेलं, त्यामुळे मग आम्ही सकाळचे पाव घेऊन आलो आणि pavbhaji तयार झाली, पाव भाजून झाले आणि आता होंडा आणि वेदला मी वाढून दिली. तर कसा वाटला व्हिडिओ ते मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छान व्हिडिओसोबत. बघू शकताय माझं ताट एकदम छान असं रेडी झालेलं आहे. बारीक चिरलेला कांदा, लिंबू, भाजी आणि भाजलेले पाव, त्यावरती घातली छान अशी कोथिंबीर. तुम्ही पण या खायला.